श्रीराम नवमी निमित्त लातुरातील श्रीरामचंद्र प्रतिष्ठान द्वारा आयोजित भव्य शोभायात्रेत माजी मंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांचा सहभाग. श्रीराम भक्तांना दिल्या श्रीरामजन्मोत्सव सोहळ्याच्या शुभेच्छा. लातूर प्रतिनिधी, दि. 17 एप्रिल 2024. श्रीरामनवमीचा सोहळा लातूरसह राज्यात आणि सबंध देशभरात बुधवार दि. 17 एप्रिल रोजी मोठ्या उत्साही वातावरणात श्रीराम भक्तांकडून साजरा केला जात आहे. श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्ताने लातूरच्या गावभागातील श्रीरामचंद्र प्रतिष्ठानद्वारा शहरातून भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. या निमित्ताने राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण व सांस्कृतिक कार्यमंत्री तथा लातूरचे माजी पालकमंत्री आमदार अमित विलासराव देशमुख यांनी लातूर लोकसभेचे महाविकास आघाडी काँग्रेस पक्षाचे उमेदवार डॉ. शिवाजी काळगे यांच्या समवेत या शोभायात्रेत गंजगोलाई या ठिकाणी सहभाग नोंदवीत दर्शन घेतले व श्रीरामनवमी उत्सवानिमित्त आयोजित शोभायात्रेसाठी उपस्थित झालेल्या तसेच सर्व श्रीराम भक्तांना श्रीरामजन्मोत्सव सोहळ्याच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी निरीक्षक सर्जेराव मोरे, सचिन बंडापल्ले, गणेश एस. आर. देशमुख, भागवत भालेराव, सुमित ओझा, गणेश वर्मा, भागवत माने, विजय तिवारी, गोविंद शर्मा, वैजनाथ सूळ, चंद्रशेखर येलगट्टे, विशाल घुगरे, गोविंद शर्मा, संदीप तिवारी, अभिषेक पतंगे, विष्णुदास धायगुडे, अकबर माडजे, महेश कोळे यांच्यासह श्रीरामचंद्र प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सदस्य, लातूरकर नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.